Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
लातूर -कुर्डूवाडी- मिरज रेल्वे मार्ग दुहेरीकरण करावा: अशोक कामटे संघटना. लातूर -कुर्डूवाडी- मिरज रेल्वे मार्ग दुहेरीकरण करण्यात यावे या मागणीचं निवेदन अश्विनी वैष्णव, रेल्वे मंत्री, भारत सरकार यांना शहीद अशोक कामटे बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं देण्यात आलंय. मध्य रेल्वे दक्षिण पश्चिम विभागात सर्वत्र रेल्वेचे दुहेरीकरण, विद्युतीकरण झालेले असून केवळ लातूर -कुर्डूवाडी- मिरज या मार्गाचे दुहेरीकरण नसल्याने या ठिकाणी स्टेशनवर अनेक रेल्वे गाड्यांना तासनतास क्रॉसिंग करता थांबावे लागत असल्याने प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. तसेच या मार्गावर विद्युतीकरण झाल्याने गाड्या कमी वेळेत पोहोचतात, पण पर्यायी या मार्गावर क्रॉसिंग पॉईंटही नसल्याने समस्या वाढत आहेत. नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्याकरता अडचणी निर्माण होत आहेत. या मार्गावर मालवाहतूक, प्रवासी रेल्वे वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्याने वारंवार ट्रॅफिकची समस्या निर्माण होऊन त्यांना अनेक एक्सप्रेस गाड्या क्रॉसिंग करता थांबत आहेत. तसेच रेल्वे मंत्रालयाने आवश्यक असणाऱ्या या मार्गाचे दुहेरीकरण केले तर या मार्गावर नवीन गाड्या चालवण्याकरताचा प्रश्न कायमस्वरूपी संपणार आहे. तरी रेल्वे बोर्ड यांनी या प्रश्न वेळीच लक्ष देऊन या कामाकरता सर्वेक्षण निधीची उपलब्धता करून मंजुरी द्यावी अशी आग्रही मागणी रेल्वे मंत्रालयाकडे अशोक कामटे संघटनेनं केली आहे. पुढील कारवाईकरता या निवेदनाच्या प्रती चेअरमन, रेल्वे बोर्ड, भारत सरकार, नवी दिल्ली, महाव्यवस्थापक, मध्य रेल्वे, मुंबई, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार प्रणितीताई शिंदे, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, खासदार विशाल पाटील, विभागीय रेल्वे व्यवस्थापक सोलापूर पुणे यांनाही अशोक कामटे संघटनेच्या वतीनं पाठवण्यात आलेली माहिती संघटनेच्या वतीनं देण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.